हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया खमंग आणि खुसखुशीत असे जवळ्याचे वडे. हे वडे खूप छान होतात. हे पहा, एक वाटी जवळा घेतला आहे, तो स्वच्छ धुवून साफ वगैरे करून घेतला आहे. एक वाटी घेतला आहे. एक वाटी कांदा घेतला आहे. एक वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, मूठभर कोथिंबीर, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हिंग, आलं लसूण मिरचीचा वाटण घेतलं एक चमचा. हे पहा, एक भांडं घेतलं आहे. भांड्यामध्ये आता आपण जवळा घालून घेऊया. कांदा एक घेतला आहे, कांदा, कोथिंबीर आणि हे सुके मसाले. आणि दोन चमचे तांदळाचं पीठ, अर्धा वाटी आणि एक वाटी बेसन घेतलं. त्याच्यामधले मी दोनच चमचे फक्त घेणार आहे. आणि एकजीव करून घ्यायचं. सर्व मसाले वगैरे लागायला पाहिजे. एकजीव करून घ्यायचं. हे पहा, थोडं थोडं पाणी घालून घेते. एकदम नाही ओतायचं, थोडं थोडं घालून घ्यायचं. हे पहा, आपला गोळा तयार झाला आहे. छानपैकी गोळा तयार झाला आहे. हे पहा, झाकण मारून ठेवले, झाकण मारून झालं. हे पहा, हे घेऊया, गोळा घेऊया. आपल्याला पाहिजे तेवढा घ्यायचा, छोटा मोठा, आणि आरामात करायचा. तेल आणि पाणी लावायची काही गरज नाही. हे पहा, हे पहा, सर्व करून झाले आहेत. हे पहा, मस्त छान झाले आहे. एकदम पातळ करायचे. पॅन ठेवला आहे, पॅन कडकडीत गरम झाला आहे. त्याच्यावर तेल घालून घेऊया दोन चमचे. छानपैकी पसरून घेऊया.
आरामात वडी घालून घेऊया. ह्याच जवळ्याला आमच्याकडे कोकणात मालवणी पद्धतीत, मालवणी भाषेत कोलमो म्हणतात आणि बेळगाव साईडला झिंगा म्हणतात, झिंगा. खूप छान होतात हे जवळ्याचे वडे. हे पहा, झाकण मारून ठेवलं. हे पहा, एक साईड परतून घेऊया. मस्त छान खरपूस भाजले आहेत. असे भाजायला पाहिजे, आरामात परतून घ्यायचे. हे पहा, एक साईड भाजून घेऊया. पहा, मस्त भाजून झाले आहेत, छान भाजले आहेत, मस्त झाले आहेत. हे पहा, आमचे जवळ्याचे वडे करून तयार आहेत. तुम्ही पण नक्की करून पहा माझ्या पद्धतीने. आतून पहा, मस्त शिजले आहेत, खुसखुशीत झाले आहेत, मस्त. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छान.